नमस्कार. अहिंसा परमो धर्म ही केवळ एक ओळ नाही तर संपूर्ण आयुष्याचं तत्त्वज्ञान आहे. हे ज्यांनी शिकवलं ते राष्ट्रपिता महात्मा गांधी. कोणत्याही परिस्थितीत खरे बोलणे व सत्य वागणे हेच खरे धैर्य आहे. स्वतःच्या श्रमावर जगणं म्हणजे खरी स्वातंत्र्यता आहे. शिक्षण हे केवळ डोक्याचं नाही तर हृदय आणि हाताचं असतं. त्याचबरोबर सर्वधर्म समभाव, स्त्री पुरुष समानता हे गांधीजींचे विचार होते. परंतु हेच विचार आजचे युवक आत्मसात करत नाहीत. म्हणून मी कुमारी क्षितिजा रामदास बेंडे, वर्ग 10वा, गांधी विद्यालय शाळा एकतानगर परभणीची विद्यार्थिनी आपल्यासमोर विषय मांडते, गांधी विचार आजचा युवक. आजचा युवक हा नया युगाचा चेहरा आहे. तंत्रज्ञान, माहितीचा महासागर व झपाट्याने बदलणारी जीवनशैली यामध्ये वाढलेली युवक आज अनेक दृष्टीने सक्षम आहेत. परंतु या धकाधकीच्या जीवनात गांधीजींचे विचार अजूनही किती सुसंगत आणि गरजेचे आहे हे आपण विसरून चालणार नाही. आजच्या माझ्या तरुण पिढीला महात्मा गांधी हे नाव उच्चारले की दिसतात हातात काठी असलेले वयाने वृद्ध, गोल चष्मा धारण केलेले, पंचा नेसलेले, ऑफिसात फोटोमध्ये असलेले राष्ट्रपिता. परंतु त्यांचे कार्य व विचार याचा आवाका इतका मोठा आहे की जगभरात सर्वात जास्त पुतळे हे महात्मा गांधींचे आहेत. परंतु आजच्या या भौतिकवादी जीवनशैलीमध्ये आजचे युवक आईवडिलांच्या जीवावर ब्रँडेड कपडे, स्मार्टफोन्स व महागड्या गाड्या यामध्ये हरून जातात. परंतु गांधीजी म्हणत होते की भारतातील सामान्य माणूस हा फार गरिबीत राहतो आणि त्यांचे प्रतिनिधित्व मी करतो, म्हणून मी साधे राहायला हवे. आणि खरा आनंद हा साधेपणात असतो हे आपल्याला गांधीजींचं जीवन शिकवतं. कमी गरजांमध्ये जगायचं आणि जास्तमध्ये विचारशील राहायचं हा गांधीजींचा संदेश आजही लागू होतो. स्वच्छता म्हणजे देवत्व या मताचे गांधीजी होते. परंतु आज युवकांनी पर्यावरण रक्षण, प्लास्टिक विरोध व डिजिटल स्वच्छता यामध्ये स्वतः पुढाकार घेऊन समाजामध्ये बदल घडवायला हवा. कारण जर जग बदलायचं असेल तर स्वतःमध्ये बदल करा, जग आपोआप बदलेल. या गांधीजींच्या विचारांवर चालून आज युवकांनी आत्मनिर्भर होणं गरजेचं आहे. NGO, समाज माध्यमातील मोहिमा, ग्रामीण विकास, शिक्षण क्षेत्रातील मदत आणि सामाजिक कार्य व सामाजिक न्याय ही स्वतःची जबाबदारी समजून समाजामध्ये पुढाकार घ्यायला हवा. कारण समाजासाठी काहीतरी सकारात्मक करणे हीच खरी देशसेवा आहे. या गांधीजींच्या विचारांवर चालून आज युवकांनी योगदान देणं गरजेचं आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये काही अडाणी राजकीय नेते स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी धर्माच्या, जातीच्या नावाखाली एकमेकात वाद घालतात व समाजातील शांतता भंग करतात. आणि मग अहिंसा हे माझ्या धर्माचं प्रथम आणि अंतिम सूत्र आहे या गांधी विचारांपासून आजचे युवक आपल्याला दूर जाताना दिसून येतात. 2023मध्ये हाथरस या गावामध्ये एका दलित समाजातील तरुणावर उच्चवर्णीयांनी मारहाण केली. कारण फक्त एवढंच होतं की तो तरुण त्यांच्या वस्तीमधून जात होता. मग ही घटना केवळ एक सामान्य भांडण नव्हे तर जातीय अहंकारातून उद्भवलेली एक हिंसा होती. मग आज युवकांनी धर्म, पंथ, जात असा भेदभाव न करता गांधीजींच्या सर्व धर्म समभाव या विचारांची पुनरावृत्ती करणं गरजेचं आहे. जर आपल्या कुणी एका गालात मारली तर दुसरा गाल पुढे करायचा या मताचे गांधीजी होते. परंतु आज दोन सख्खे भाऊ आई वडिलांच्या शेतीसाठी तर शेजारी दारात कचरा टाकला म्हणून तर एकाच बाकावर बसणारे दोन मित्र 5 तासाच्या जागेसाठी एकमेकात वाद घालतात. एवढंच नाही तर इंस्टाग्रामवर रील्स बनवणारे रील स्टार एक फॉलोअर्ससाठी एकमेकांच्या हत्येपर्यंत पोहोचतात आणि राजकीय नेते काही मतांसाठी एकमेकांच्या जीवावर उठतात. आणि मग हिंसेच्या शक्तीला शरण जाऊन मिळवलेली शांतता ही खरी शांतता नव्हे तर ती आत्महत्या होय. आणि या आत्महत्येसारख्या हिंसक घटनेला कित्येक भारतीय युवक बळी पडताना आपल्याला दिसून येतात. आज जागतिक स्तरावर आत्महत्येचा सर्वाधिक दर हा भारताचा आहे. स्त्रियांमध्ये 36.6% तर पुरुषांमध्ये 24.3% हा भारताचा वाटा आहे. मग याचा अर्थ असा होतो की भारतीय नागरिक हे त्यांच्या विचारांवर ठाम नाहीत. यातून असे दिसून येते की माणूस जो विचार करतो तेच बनतो. मग या गांधीजींच्या विचारांपासून भारतीय युवक आपल्याला दूर जाताना दिसून येतात. म्हणून गांधीजींची अहिंसा ही केवळ शारीरिक नव्हे तर ती विचारांची होती. मग आज युवक हा सोशल मीडियाच्या माध्यमातून समाजामध्ये स्वतःची ओळख निर्माण करू शकतो, परंतु खोटं बनावटी जीवन दाखवणं यामुळे स्वतःच्या व बघणाऱ्यांच्या मानसिक आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. जर युवकांनी गांधीजींचा सत्याचा व अहिंसेचा मार्ग पत्करला तर नक्कीच आजचा युवक हा प्रामाणिक ब्रँड, खरी प्रेरणा व प्रामाणिक विचारसरणीने स्वतःला समाजासमोर सादर करू शकतो. जर आज युवकांनी गांधीजींचा गांधी मार्ग पत्करला तर नक्कीच समाजामध्ये शांतता प्रस्थापित होईल. म्हणून आज युवकांनी गांधीजींचे 11 तत्व असलेला गुण अंगीकारला पाहिजे. जर गांधीजींचे विचार आत्मसात करून आज युवक हा कोणत्याही क्षेत्रामध्ये चांगली कामगिरी करू शकतो, कारण स्वावलंबपणा व आत्मनिर्भरता या गांधीजींच्या विचारांना स्वदेशी चळवळीतून मेक इन इंडिया आणि स्टार्टअप इंडिया यासारखे रूप मिळाले. मग त्याचप्रमाणे होणाऱ्या उत्पादनामध्ये आजचा युवक हा भर घालू शकतो. गावात तयार होणाऱ्या वस्तूंना आधुनिक बाजारपेठ तयार करून भारत देशाला हे पहिल्या क्रमांकावर पोहोचवू शकतो. जेव्हा भारत देश हा पहिल्या क्रमांकावर स्वयंपूर्ण व विकसनशील देश म्हणून घोषित होईल तेव्हा आम्हाला गांधीजींच्या स्वप्नातील भारत आठवेल, ज्यात गरीब श्रीमंत, स्पृश्य अस्पृश्य असा भेद नसेल. आणि जेव्हा असं होईल तेव्हा नक्कीच आपल्या सर्वांना गांधीजींच्या स्वप्नातील भारत बघायला मिळेल. म्हणून आज युवकांनी गांधीजींचे माझे सत्याचे प्रयोग हे आत्मचरित्र वाचणं गरजेचं आहे. आणि हे वाचून गांधीजींचे विचार हे फक्त पुस्तकापुरतेच मर्यादित न ठेवता हे आज युवकांनी अंगीकारले पाहिजे. जर हे आजच्या युवकांनी गांधीजींचे हे गुण अंगीकारले तर नक्कीच देशातील प्रत्येक युवकाचे जीवन हे सत्यम शिवम सुंदरम होईल आणि ते व्हावं एवढाच माफक आशावाद. मनपूर्वक धन्यवाद.